हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजची रेसिपी एकदम भन्नाट रेसिपी आहे. स्नॅक सेंटरवर मिळणारे असे मस्त भन्नाट चवीचे चीज बॉलची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. एकदम घरच्या घरी आणि एकदम कमी साहित्यापासून तयार होणारी ही रेसिपी, झटपट बनणारी रेसिपी तुमच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी 5-6 ब्रेड घेतलेले आहे. तर ह्या ब्रेडचा आपल्याला ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. काही ठिकाणी अवेलेबल असतं ब्रेड क्रम्स, काही दुकानामध्ये भेटतं. जर नसेल तर असे 6-7 ब्रेड घ्यायचे आणि असे आपण त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर गावाकडं ह्या ठिकाणी असे सहज शक्यतो भेटत नाही, पण ब्रेड सगळीकडे भेटतात. तर तुम्ही ब्रेड घरी आणून असे ब्रेड क्रम्स तयार करू शकता. जर ब्रेड नसेल तर तुम्ही काय करा, लादी पावचे पाव असतात ना, ते थोडेसे तव्यावर गरम करायचे आणि थोडंसं कडक झाले की लगेच त्याचे ब्रेड क्रम्ब करून घेऊ शकता, जर ब्रेड नसेल तर. तर हे आपल्या 2 बॅचमध्ये मी ब्रेडचे तुकडे करून मस्त ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे पसरून ठेवायचं आहे, कारण की त्यातला थोडासा ओलावा असेल तर सुकून जाईल. आता आपल्याला एक घोळ बनवायचा आहे, म्हणजे सॅलरी बनवायची आहे. तर मी एक वाटी छोटीशी म्हणजे 2 चमचा पोहे खातो ना, तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून हे जे मस्त असं घोळ तयार करायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे, खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही. तर चला तर पुढची प्रोसेस बघूया आपण. तर मी हे 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि 2 भाग करून घेतलेले आहे, कारण की लवकर थंड होतात 2 तुकडे केले की. आणि त्याची साल सगळी काढून घेतलेली आहे. असे छोट्या खिसणीने आपण बटाटे खिसून घ्यायचे आहे, किंवा पावभाजीचं मॅशर असतं ना, त्या मॅशरने पण आपण त्याला मॅश करू शकतो. पण खिसणीने पटापट होतं आहे, त्यामुळे मी खिसणीने करून घेतलेलं आहे. आणि त्यातच आपण एक वाटी ब्रेड क्रम्स टाकलेला आहे. आता हे मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले बारीक चिरून, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, अर्धा इंच आल्याचा तुकडा खिसून घेतलेला आहे. आणि लहान मुलं असल्यामुळं 2च मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तर तुमच्या घरात मोठ्यांनाच करायचं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आणि हे सगळं बटाट्याच्या हे सारणमध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे. छान आता ह्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो ना त्याच प्रकारे सगळं हे एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पाहू शकता असं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालं की खूप छान चव लागते ह्याला चीज बॉलला. तशा प्रकारे पूर्ण असं मॅश करून करून बटाटे छान सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे छान मिक्स झालेलं आहे. तर हाताला चिटकू नये म्हणून मी 2 चमचा तेल टाकलेलं आहे, कारण की आता आपल्या हाताला चिटकणार नाही ते जास्त सारण. आता मी चीज स्कूप घेतलेले असे बारीक बारीक, तुम्हाला जेवढे तुम्हाला चीजचं प्रमाण आवडतं तेवढे तुम्ही. तर मला 2च स्कूप भेटले होते चीजचे आमच्या इथं, त्यामुळे मी बारीक बारीक तुकडे केलेले आहेत 2च चीजचे मोठ्या. आणि असे बारीक बारीक तुकडे करून असे मस्त बटाट्याचं सारण आहे ना, आपण जसं पुरणपोळीला भरतो ना सारण पिठामध्ये, त्याच प्रकारे असं गोल असं हातावर घेऊन तुम्ही व्हिडिओत बघताय ना त्याच प्रकारे असं गोल गोल फिरवून त्यात एक चीज स्कूप टाकायचा आणि पूर्ण असं मिटून असं गोल मस्त लाडू करतो ना वळतो ना सेम त्याच प्रकारे ह्याला आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे मस्त गोल गरगरीत होतात. अशाच प्रकारे मी सगळे चीज बॉल बनवून घेतलेले आहेत. तर 5 बटाटेमध्ये एवढे चीज बॉल झालेले आहेत. 12-13 चीज बॉल होतात. आता ब्रेड क्रम्स आणि सॅलरी घेतलेली आहे. आता एक चीज बॉल घ्यायचा आणि त्या मैद्याच्या आणि कॉर्नफ्लोअरच्या ह्याच्यामध्ये डीप करायचा चांगला आणि चमच्याने उचलून फक्त असं ब्रेड क्रम्समध्ये असं फिरवून घ्यायचं आहे छान मस्तपैकी. तर एकदा फिरवायचं, पुन्हा एकदा पूर्ण असं कोट झाला पाहिजे ब्रेड, खूप म्हणजे मस्त क्रिस्पी होतात मग ते. तर अशा प्रकारे मी सगळे ब्रेड क्रम्स आणि सॅलरीमध्ये बुडवून मस्त असे घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे सगळे ब्रेड क्रम्स लागलेलं आहे, छान मस्त कोट झालेला आहे. आता करूया तळण्याची तयारी. तर मस्त कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे एकदम स्लो गॅसवर, किंवा तेल तापलं नसेल तर बिलकुल तुम्ही चीज बॉल त्यात सोडू नका, नाहीतर चीज बॉल असे वितळायला सुरुवात होतात, असे मऊ पडायला लागतात आणि फुटतात मग तेलामध्येच. त्यामुळे छान तेल गरम झाल्यावरच चीज बॉल सोडायचे आहेत. आणि लईच गरम झालं असेल तर एकदा सोडून असे फिरवून घ्यायचे आणि लगेच गॅस कमी करायचा. त्यामुळे मस्त आतून पण चीज बॉल कच्चे राहत नाही, मस्त असे तळले जातात. अशा प्रकारे वरून असं तेल टाकत टाकत चीज बॉल असे तळून घ्यायचे आहेत मस्त लालसर होऊस तर. खूप भन्नाट चवीचे आणि खूपच मस्त असं स्नॅक सेंटरवर भेटतं ना त्याच प्रकारे हे घरच्या घरी आपलं तयार होतं.
तर अशा प्रकारे एकदम थोडंसं मी गॅस कमी केलेला आहे. आता या स्टेजला गॅस कमी केला तरी चालते, पण स्टार्टिंगला तुम्ही गॅस फास्टच ठेवा आणि तेल छान कडकडीत तापल्यावरच चीज बॉल त्यात सोडा, नाहीतर चीज बॉल फुटण्याची शक्यता जास्त असते. तर आपले मस्त लालसर झालेले आहेत, पाहू शकता. तर हे एका चाळणीमध्ये मी काढून घेणार आहे आणि लगेच मेल्ट पण होते, आपले चीज पण मेल्ट होतं. जर चीजचं थोडं प्रमाण असले की चीज थोडंच दिसतं, जास्त असले की जास्त दिसतं. तर कमी चीज असल्यामुळे मी थोडं कमी वापरले. जर तुमच्या इथं चीज असेल तर थोडंसं जास्तच वापरा. तर बघा, हे मस्त आपले चीज बॉल तयार आहे खाण्यासाठी. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा. बघा, चीज किती छान मस्त दिसते, मेल्ट झालेलं आहे. तसं सॉससोबत किंवा पण सॉससोबतच छान लागतं. चटणी तुम्हाला जर आवडत असेल तर चटणीसोबतही तुम्ही सर्व करू शकता. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.